पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे, यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे आणि चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता पंढरपूर नगरपालिकेच्या सूचनांचे सर्वांनी पालन करावे ही नम्र विनंती. सचिन इथापे, प्रशासक, पंढरपूर नगर परिषद. डॉक्टर प्रशांत जाधव, मुख्याधिकारी, पंढरपूर नगर परिषद.
भावी भक्तांचे महाराष्ट्र पोलीस दलातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. माऊली, चला पुढे चालत राहा, चला पुढे चालत राहा माऊली, डाव्या साईडला चालत राहा माऊली, पुढे चला, चला चला, सावकाश पुढे चालत राहा, बॅरिकेडवर कुणी हात ठेवू नका.